हे कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि त्यासाठी जी बाळासाहेबांनी ही यात्रा सुरू केली, हा संघर्ष सुरू केला, या संघर्ष यात्रेला आम्ही सर्व ओबीसी बांधव, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, सर्व ओबीसी संघटनांचा या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा देतो. साहेबांच्या पाठीशी नाही तर त्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून हे आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही मैदानात उतरू आणि कुठल्याही परिस्थितीत हे आरक्षण या ठिकाणी जाऊ देणार नाही, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो. साहेबांचं पुन्हा चिखली नगरीत एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय भीम.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धरायचं आहे का? चिखली शहरात आरक्षण बचाव यात्रेच्या दरम्यान या सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, धैर्यवर्धन फुंडकर, अविनाश भोसीकर, जवळजवळ 13 दिवसांपासून म्हणजे चैत्यभूमीला वंदन करून सुरुवात झालेली ही यात्रा महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामधून OBC, SC, ST बांधवांच्या भेटी घेत आज या चिखलीमध्ये आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की या यात्रेचं प्रयोजन हे आहे की महाराष्ट्रामध्ये आज एक अतिशय ज्वलंत असा विषय पुढे आलेला आहे. आपण सर्वजण या विदर्भाचे रहिवासी आहात, त्यामुळे विदर्भामध्ये कुणबी सर्टिफिकेट असलेले खूप सारे बांधव, ओबीसी बांधव या ठिकाणी आहेत. परंतु उर्वरित महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा बांधवांनी जी मागणी केली की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात त्यांनी उपोषण केलं, सभा केल्या, लाखाचे मोर्चे केले. त्याला पाठिंबा देताना बाळासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की आपण गरीब मराठ्यांना जे काही सहकार्य करायचं आहे, कायदेशीर दृष्ट्या जो काही मार्ग काढायचा आहे त्याच्यासाठी त्यांच्या सोबत आहोत, कारण त्यांचे प्रश्न देखील खरे आहेत.
परंतु त्यांना ओबीसी म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेलं मानता येत नाही आणि त्यामुळे त्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येणार नाही. त्यांना वेगळं काहीतरी ताट मांडावं लागेल. ओबीसीच्या ताटामध्ये, ओबीसीच्या कोट्यामध्ये त्यांचा समावेश होऊ शकत नाही. सुरुवातीला ही भूमिका आपण मांडल्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्राच्या राजकारणाने असं वळण घेतलं की काहीतरी शक्कल काढून, काहीतरी युक्त्या काढून त्या ठिकाणी कुणबीच्या नोंदी तपासून आम्ही लोकांना सर्टिफिकेट देऊ असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आणि जवळजवळ एक वर्षामध्ये 57 लाख ओबीसीची सर्टिफिकेट त्यांनी, कुणबीची सर्टिफिकेट त्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर हा विषय गंभीर झाला, कारण की या विषयामध्ये जे कायद्याचं पालन व्हायला पाहिजे होतं, जे नियमांचं पालन व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. जरांगे पाटील देखील त्यांना वेगळं ताट आम्ही देत आहोत असं म्हटल्यानंतर ते ऐकायला तयार नाहीत. एखादं लहान मूल ज्या पद्धतीने भोकांड पसरून रडत राहतं आणि मला हेच पाहिजे म्हणून आई वडिलांकडे हट्ट करतं, त्या पद्धतीने त्यांची एक हट्टी भूमिका महाराष्ट्रात समोर आलेली आहे. आणि त्याला या ठिकाणचा जो सत्ताधारी सरकार आहे ते देखील त्याला शरण गेलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्टिफिकेट वाटत आहे. वंचित बहुजन आघाडीने ही ठाम भूमिका घेतली की अशा प्रकारे ओबीसीच्या कोट्यामधून तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार नाही, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, तुम्हाला स्वतंत्र ताट त्या ठिकाणी निर्माण करावं लागेल, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. परंतु जे 57 लाख सर्टिफिकेट दिलेली आहेत ती कायद्याला आणि नियमाला धरून नाही, त्यामुळे ती सगळी रद्द झाली पाहिजेत, ही आपली भूमिका आहे. दुसरा त्यांनी मागणी केलेली होती की सोयऱ्यांना देखील, रक्ताच्या नातेवाईकांना सर्टिफिकेट आपण देतो, परंतु सोयऱ्यांना जे लग्न संबंधामधून निर्माण होणाऱ्या ज्या सोयरिकी असतात त्या जेव्हा आंतरजातीय लग्न असतात तेव्हा आपल्याला नाही देता येत. त्यामुळे सोयऱ्याचा कायदा नाही आहे, कायदा सगळ्याचा आहे. आपले रक्ताच्या नातेवाईकांचं सर्टिफिकेट आपल्याला आधार म्हणून मानता येतं, परंतु त्याला देखील बगल देऊन या ठिकाणी एक कायदा काढायचा प्रयत्न चाललेला आहे की जो या ठिकाणी आरक्षणाचा जो नियम आहे त्याला बगल देणारा आहे आणि म्हणून त्याला देखील तो अध्यादेश रद्द केला पाहिजे, ही भूमिका आपण घेतलेली आहे.
ज्या अग्रेसिव्हली या संपूर्ण मराठा आरक्षणाच्या माध्यमामधून, गरीब मराठा आरक्षणाच्या माध्यमामधून ज्या अग्रेसिव्हली मोठे मोठे मोर्चे काढून, सभा काढून, घोषणा करून घोषणा दिल्या गेल्या, गावागावामध्ये याला जो ओबीसी आहे हा ओबीसी स्वतःला असुरक्षित मानू लागला आणि ओबीसीने कुठे आवाज उठवल्यानंतर त्याच्यावरती हल्ले सुरू झाले. ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती महाराष्ट्रामधलं सामाजिक सौहार्द बिघडवणारी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला माहिती आहे की ओबीसी त्या अर्थाने राजकीय दृष्ट्या संघटित येऊन स्वतःच्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरून लढणारा समाज नाही, संघटित समाज नाही आणि त्यामुळे गावागावामध्ये तो स्वतःला असुरक्षित मानतो आहे. तर या ओबीसीच्या पाठीमागे Vanchit Bahujan Aaghadi खंबीरपणे ठामपणाने उभी आहे की तुमचं जे कायदेशीर या ठिकाणचं आरक्षण आहे, जसं तुमचं राजकीय आरक्षण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमधलं हिरावून घेतलं, तसं आता कोणी परत येऊन तुमचं जे शैक्षणिक आणि नोकऱ्यातलं आरक्षण हिरावून घेणार असेल तर ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून लढायला तयार आहोत, हे सांगण्यासाठी ही यात्रा फिरत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की आरक्षण घेत असताना समाजामधलं सौहार्द टिकलं पाहिजे आणि विशेषतः आरक्षणाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या समानतेच्या भूमिकेमधून मांडली, समाजामध्ये समानता आणण्यासाठी, समाजामध्ये बंधुभाव वाढवण्यासाठी, शांततापूर्ण सहचर्यासाठी म्हणून आरक्षण या ठिकाणी आलं पाहिजे. कुठल्या जातीने कुठल्या दुसऱ्या जातींवरती दादागिरी करता कामा नये, अत्याचार करता कामा नये. या पद्धतीने आपल्याला एकत्र नांदायचं आहे. परंतु राजकारणामध्ये आपण पाहिलेलं आहे गेल्या 70 वर्षामध्ये ओबीसीला कशा प्रकारे इथल्या वरच्या जातीने दाबून ठेवलेला आहे. गरीब मराठा बांधवांना आमची विनंती आहे की आपण आरक्षण मागत आहात, आपण समानतेच्या आणि बंधुभावाच्या भूमिकेवर या. या ठिकाणी जी दादागिरीचं राजकारण झालेलं आहे गेल्या 70 वर्षात ते देखील आपण आता संपवूया आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी बंधुभावाचं आणि भगिनीभावाचं राज्य निर्माण करूया, समाज निर्माण करूया. आज या ठिकाणी या भूमिकेला घेऊन आपण महाराष्ट्राच्या गावागावामध्ये फिरत असताना ओबीसी बांधव खूप आनंदाने आपलं स्वागत करत आहेत. गावागावामध्ये भेटीला अनेक गोष्टी घेऊन माळी समाज भाजीपाला घेऊन येत आहे, धनगर समाज घोंगडी घेऊन येत आहे, बंजारा समाज गोधडी घेऊन येत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा समाज स्वागत करतो आहे. आणि ही यात्रा अशा पद्धतीने की आपण चालत असताना जसं एक एक माणूस आपल्याला जोडत गेला आणि आपला कारवा तयार झाला, अशा पद्धतीने ही वाढतच चाललेली यात्रा आहे. उद्या याची सांगता आहे आणि उद्या सांगता करत असताना जो विषय घेऊन आपण या ठिकाणी उभे आहोत त्या विषयासाठी आपल्याला आपलं राजकीय शक्ती प्रदर्शन उद्या करायचं आहे. ओबीसींनी, दलितांनी, एसटींनी, भटक्या विमुक्तांनी मोठ्या प्रमाणावरती उद्या मंडल दिनाच्या निमित्तानं औरंगाबादमध्ये जे आपण एक मोठी महारॅली ठरवलेली आहे त्या रॅलीला उपस्थित राहायचं आहे आणि आपण आपल्या एकजुटीने महाराष्ट्राच्या जनतेला हे सांगायचं आहे की ओबीसीचं आरक्षण हे टिकलं पाहिजे आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला कोणी वाटेकरी देता कामा नये. त्याच्यासाठी एक राजकीय निर्धार उद्या आपल्याला करायचा आहे. त्याच्यासाठी मोठ्या संख्येने आपण सर्वांनी औरंगाबादला उपस्थित राहावं असं आवाहन मी या ठिकाणी करते आणि आपली रजा घेते.